मंडळी समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके पप्पूशेठ पाटील आणि बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून ज्यांची ओळख आहे, एक चांगलं असं नेतृत्व आणि दादांचा आज गुलाल झालेला आहे या कर्जत केसरीच्या मैदानामध्ये. दादा काय सांगाल आजच्या गुलालाविषयी आणि कुठली कुठली बैल आज मैदानात होती?
आज आपली बैला मैदानात चार होती, ससा महिब्या, शंभू, लंपी आणि सम्राट. ससा महिब्याची काही कारणास्तव थोडी थोडक्यात गाडी परली, ही गाडी राहिली सम्राट आणि शंभू.
गटाला कशी गाडी पळाली
गटाला चांगलीच अंतरमध्ये पळाली, चांगली म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षा जास्तीच पळाली गाडी.
आणि सेमीला काय झालं मग?
सेमीला आम्हाला निकाल आपले प्रथमेश शेठ मोठे वैभव शेठ त्यांची आमची म्हणजे पंतांनी सामना निकाल दिला, तो आम्ही सहकुशीने मान्य केला.
वैभव शेठ
मग आम्ही दोघांनी मिळून ठरवला की फायनलला दोघांचा एक एक बैल पळवायचा.
आणि कुठला कुठला बैल पळवला?
आम्ही लंपी शंभू बैल पळवला आणि त्यांचा महबूब पळवला.
महबूब पळवला. आणि क्रमांक कितवा मिळाला आता?
आपल्याला तीन नंबर क्रमांक मिळाला.
तीन नंबर मिळाला. काय बोलायला आता या मैदानाविषयी काय बोलायला? बघा आज मुंबईमध्ये आपल्या खूप कमी अशी मैदानं होतात, पण डोल्यांचं पारणं फिरण्यासारखी फाटी होती, काय बोला?
मग मी तीन फेऱ्याच्या मैदानाला कधी घाटावर पण जात नाही, पण इथं अशी जवळ होता ना तीन फेऱ्याचा यांचं नियोजन सरदार प्रफुल असो गणेश असो नियोजन चांगला असतो. यांचा बिंजोरचा अड्डा असला तरी मी स्वतः यांच्या अड्ड्याला येतो आणि तीन फेऱ्याचं मैदान एकदम सुंदर नियोजन केलं त्यांनी.
आणि तीन फेर गाडी पळाली, ड्रायव्हरविषयी माहिती त्यांना
आमचा घरचाच संभा ड्रायव्हर तासगावकर म्हणजे आपल्या विश्वासातला, त्यांनीच गाडी पळवली.
काय बोलायला त्याच्याविषयी?
त्याच्याविषयी काय बोलायचा, घरचाच आहे म्हणजे विषय बोलायला काहीच राहिलं नाही.
काहीच राहिलं नाही. आणि जो आपले आज बैला बघा गुलाल घेऊन चालल्यात, कुठेतरी बिंदोरचा गुलाल तर कायमच घेतात आपण, पण या गुलालाविषयी काय बोलाल?
हो, या गुलाल म्हणजे मी आपल्या सासवडला सुलतानने आमच्या दोन नंबर केला होता, तो गुलाल होता एक, आणि हा एक गुलाल आहे म्हणजे गटातला या सीझनला.
या सीझनला
यात म्हणजे तीन गटाला मी काही जातच नाही, गेलतो तेव्हा सुलतानने केला होता नंबर, आणि आता यो केले गटाला आलो तर
मला वाटतं खूप कमी म्हणजे गटाला जातच नाही.
गटाला जातच नाही म्हणजे.
पण
आणि आता तिकडे पाटगावला बिंदोरला गेल्यात ससा माहिती त्यांनी पण जिंकली गाडी, दुसरी कोणी नाव फिरवले ती पण आता आहे.
म्हणजे आता इथं जेव्हा सकाळी गटपास नाही झाला का ससे आणि महिब्या ते पाटगावच्या मैदानामध्ये बिंजोर फेरीसाठी गेले,
हां, पाटगावच्या मैदानात गेलो तिथं बिंजोर केली आणि दुसरा पण नाव फिरवले कोणावर तरी.
मग आता इथून तिथं जाणार.
इथून तिथं जर गाडी पल्लाची बाकी राहिली असली तर जाणार नक्कीच आम्ही.
या सन्मान चिन्हाविषयी काय बोलाल?
सन्मान चिन्ह काही पैशाचा वेल्यू नसतो, या सन्मानाचाच वेल्यू आहे. सन्मान हा फार महत्त्वाचा आहे आणि या क्षेत्रात काही पैशाची किंमत फार कमी आली.
आणि आज तुमची जी वेशभूषा आहे याच्याबद्दल काय बोलाल? कुठेतरी आज आपणच काही क्षण आठवले.
हे आप हे आप्पांचं क्षण म्हणजे आप्पा आमचे घरचे सारखे होते, म्हणजे आम्ही लहान होतो पण ते एवढे प्रेमळ होते ना की फार घरी गेलो तरी आदराने, म्हणजे त्यांचा ते आम्हाला ओरडून बोलू शकतात पण आदराने त्यांचा कधी पण वागणं होतं आमच्याशी.
बरोबर आहे. आणि जो सम्राट आणि लंपीने जो गुलाल मिळालेलो आहे, कसं काही भविष्य बघता आता जो तुमच्या बैलांचा?
आता यांचा भविष्य आता इथं मुंबईत तर संपेल, मग त्यांचा भविष्य आता घाटावर सम्राट ड्रायव्हर तासगाव बघतील, भविष्य चांगलाच असेल त्यांचा, कारण सम्राट हा अजून दुसरा बैल आहे, यो चा तिकडचा तो जाकीरदा राजा कोण ना, सम्राट काय सम्राट, त्याची कॉपी आहे ही, पण त्याच्या आधीच आहे आपला, फक्त पंचावन्न हजाराचा आहे तो.
हा सांभाळा.
फक्त पंचावन्न हजार.
पण त्याची खासियत अशी आहे का आज परत गुलाल जाऊन देत नाही कधी, बिंजोर असो का यो असो.
बरोबर आहे. आता आपल्या संघटनेने जे नियम काढले आहेत बघा, आता बैल आपला सीझन संपल्यानंतर जेव्हा कुठं पण आपण द्यायचं आहे तर तिथं लिखापट्टी करून द्यायचं आहे. दोन शब्द बोला ना त्याच्याविषयी.
लिखापट्टी बघा, जशी जशी माणसा बघून तुम्ही व्यवहार केले पाहिजेत, कोण माणूस कसा आहे कोण माणूस कसा आहे त्या हिशोबामध्ये जर लिखापट्टीची तुम्हाला आवश्यकता असली लिखापट्टी पण केली पाहिजे. पण मी सांभाळताना आता माझे पंचवीस वर्षे मी घाटावर जातो, सांभाळताना कधीच मी सांभाळाचा कधी केलेला नाही, पण खरेदी केलेल्या बैलाचा मी स्टॅम्प करतो शंभर टक्के.
आणि जर ससा माहिती आता त्या गुलालाचा या गुलालाचा आज घरी खूप मोठा आनंद, काय बोला?
घरी आपली ससा महिब्या तुम्हाला माहीत आहे ती नेहमी गुलालातलीच बैलं आहेत. मग घरी आपल्या इथं घरीचा आनंदाचा म्हणजे कोणी पिणार पिणार माणूस नाही, म्हणजे आनंदच असतो. आईस्क्रीम खा, थंडा प्या, हेच आहेत सर्व आपली पोरं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ते पण स्वतः पोरं सांगतात, मला सांगणार पण नाही कधी या अन्न ते अन्न.
हे दोन शब्द आयोजकांविषयी बोला ना, कारण एकदम शिस्त पद्धतीचं मैदान ते पार पडला.
आपले आयोजक बोरीच्यावाडी मैदानाचे नंदू, सरदार भाऊ, गणेश ताड, प्रफुल्ल भाऊ आणि सर्व कर्जत कमिटी, चांगलं असं नियोजन केलं. म्हणजे या तीन फेऱ्याच्या मैदानाचा हे उत्कृष्ट नियोजन होईल मला तरी वाटतं.
बरोबर, या सीझन असा होत नाही.
कुठंच होत नाही असा या सीझनचा
बरोबर आहे, कारण मी पण बघितलं आता.
ना, बिना ॲक्सिडेंट हो न होता हा अड्डा पार पडला, तो फार महत्त्वाचा आहे.
बरोबर आहे. खरोखर आता मी पण कौतुक करेन त्यांचं, कारण मी पण भरपूर सारी मैदानं तीन फेऱ्यांची केल्यात, पण कुठेतरी आजच्या मैदानाला शोभा होती नाही, कुठेच ना बघितली मी.
कुठंच नाही.
चालेल, धन्यवाद. आणि चांगला गुलाल घेतला आणि सशा मैबेचा पण गुलाल झाला, त्याच्यासाठी पण तुम्हाला खूप खूप अभिनंदन.